नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. तीन भारतीय तरुणींचा किंवा स्त्रियांचा एकाच दिवशी मृत्यू होतो आणि त्या यमसदनी येतात. आल्यानंतर त्यांना एका रांगेत उभं केलं जातं आणि साक्षात परमेश्वर त्यातल्या पहिल्या स्त्रीला विचारतो की तुझं एकंदरीत आजपर्यंतचं येथे येईपर्यंतचा प्रवास कसा होता, तुझं आयुष्य कसं होतं? तर ती म्हणते की आयुष्यामध्ये चारित्र्य, कौमार्य मी सांभाळलं, त्यानंतर सतत परमेश्वराचा धावा केला, जप केला, दानधर्म केला आणि सर्वमार्गी जीवन जगले. क्षणाचाही विलंब न लावता परमेश्वर दूताला सांगतात की या स्त्रीची रवानगी थेट स्वर्गात करा, स्वर्गाचं दार तिला उघडून द्या. दुसऱ्या स्त्रीला जेव्हा समोर आणल्या जातं तेव्हा ती सांगते की सुरुवातीचं अर्ध आयुष्य माझं मौज मजेचं गेलं, मी धमाल केली, तारुण्य प्रचंड उपभोगलं, डिस्कोला गेली, दारू प्यायली, धमाल केली, माझे काही प्रियकर होते, पण थोडंसं उशिरा लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मात्र माझं आयुष्य पूर्णतः बदललं. माझा नवरा चांगला होता, मग मी त्याच्याशीच लॉयल होते, मला मुलं बाळं झाली, मी पुण्यकर्म केलं, अनेक चांगली सामाजिक कामं केली. सुरुवातीच्या आयुष्यात आणि नंतरच्या आयुष्यामध्ये खूपच अंतर होतं. परमेश्वर तिच्यावरही खुश होतात आणि दूताला सांगतात की या स्त्रीला देखील थेट स्वर्गाचं दार उघडून द्या. त्यानंतर तिसऱ्या स्त्रीला बोलावलं जातं. ती सांगते की सर, माझं आजवरचं आयुष्य एकदम धमाल मस्तीत गेलं. मी देखणी होती, त्यामुळे माझ्या पाठीशी खूप तरुण होते, मी सेक्सी होती, मजा केली, मौज मजा केली, दारू प्यायली, डिस्कोमध्ये गेली, पबमध्ये गेली, कसिनोमध्ये गेली. आयुष्याचं जे काय धमाल मजा करायची असते ती मी सारी मजा केली. तात्काळ देव आज्ञा देतात की या स्त्रीला माझ्या महालात पाठवून द्या. मित्रांनो, यातला गमतीचा भाग सोडा, पण आपल्या या राज्यातल्या ज्या व्यक्तींचा आजपर्यंत सत्तेशी सतत संबंध आला आहे, येतो आहे, येणार आहे, त्यांनी या चुटक्याला जरा वेगळ्या पद्धतीनं बघायला हवं आणि ती जी मधली स्त्री ज्या पद्धतीनं आपलं आयुष्य जगते त्या पद्धतीनं आपणही आपलं आयुष्य व्यतीत करायला हवं. म्हणजे गरिबीतून श्रीमंती गाठणं ज्याला त्याला आवश्यक वाटतं. सत्तेत आलेले जवळपास सारेच कर्मदरिद्री होते किंवा पैशांना देखील दारिद्री होते. त्यामुळे अनेकांनी कित्येकांना लुबाडलं, विशेषतः जनतेचा पैसा आपल्या घरात नेला. पण त्यानंतर मात्र म्हणजे एकदा एक विशिष्ट पातळी गाठल्यानंतर, श्रीमंतीची एक लेव्हल गाठल्यानंतर प्रत्येक सत्तेसभोवतालच्या माणसानं, मग ते आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, दलाल असतील, कंत्राटदार असतील, PA असतील, PS असतील, सत्तेसभोवताली किंवा ज्यांच्या हाती सत्ता असते त्या साऱ्यांनी सुरुवातीला त्यांच्या हातून चुका घडू शकतात. त्यामुळे त्यांनी एकदा त्या श्रीमंतीची पातळी गाठली की सारे उद्योग सोडले पाहिजे आणि उर्वरित आयुष्य जर खऱ्या अर्थानं ते लोकांसाठी, लोकांच्या भल्यासाठी जगणार असतील, घालवणार असतील, व्यतीत करणार असतील तर नक्कीच त्यांचा वक्त देखील चांगला असतो आणि अंत देखील चांगला होतो. त्यांना त्यांचा कुटुंबाचं भलं बघणं सहज शक्य होतं. तुम्ही या क्षणी डोळे बंद करा आणि सभोवताली तुमच्या वावरणाऱ्या किंवा सत्तेसभोवताली वावरणाऱ्या व्यक्तींना नजरेसमोर आणा. अगदी गावच्या तलाठी सरपंचापासून तर राज्याच्या प्रमुखापर्यंत आजवरचा इतिहास बघा, त्यातला एकही किंवा त्याचं कुटुंब त्याच्या पश्चात तुम्हाला सुखी दिसणार नाही, समाधानी वाटणार नाही. तो भलेही श्रीमंत झाला असेल, परंतु श्रीमंती वाढली आणि घर मात्र उद्ध्वस्त झालं, कुटुंब व्यवस्था कोलमडली, हेच तुमच्या लक्षात येईल. म्हणजे गेल्या 50 वर्षातले मुख्यमंत्री असतील, मंत्री, उपमुख्यमंत्री, शासकीय प्रशासकीय अधिकारी, मीडिया, दलाल, कंत्राटदार, अशी सारी नावं मला आठवतात, माझ्या नजरेसमोर तरळतात, मला तोंडपाठ आहे. मी जेव्हा केव्हा त्यांच्या घरात डोकावतो, कारण त्यातल्या प्रत्येक कुटुंबाची आजची अवस्था मला तोंडपाठ आहे, नेमकी ठाऊक असते. आणि त्या साऱ्यांच्या घरात जेव्हा मी डोकावतो, प्रत्यक्ष प्रत्यक्ष जेव्हा त्यांचा अभ्यास करतो, तेव्हा त्यातला एकही मला सुखी वाटत नाही, सुखी दिसत नाही.
त्यातला फार महत्त्वाचा मुद्दा असा की अमाप समाप संपत्ती मिळवणारे हे सत्तेसभोवतालचे सारे, त्यांना दर दिवशी येणारा काळा पैसा नक्कीच आपल्या घरात ठेवता येत नाही, आपल्या कुटुंबियाच्या नावे करता येत नाही, शुक्लकाष्ट लागू नये म्हणून ते या पद्धतीचा काळा पैसा सभोवताली जे विश्वासू नातेवाईक असतात किंवा त्यांचे जवळचे मित्र असतात, स्टाफ असतो, त्यांच्या नावावर ते करतात. प्रमोद महाजनांचं नाव उघड झालं किंवा प्रमोद महाजनांना ज्या कोणी लुटलं, लुबाडलं त्यांच्या पश्चात प्रमोद महाजन यांच्या कुटुंबियांना पैसे परत केले नाहीत. पण असे कितीतरी प्रमोद महाजन कमी अधिक प्रमाणावर मला ठाऊक आहे. म्हणजे महाजनांच्या कुटुंबाला मोठ्या प्रमाणावर नागावल्या गेलं असेल, परंतु असे कितीतरी आहेत की ज्यांच्या नावाने या सत्तेसभोवतालच्या वावरणाऱ्या मंडळींनी आपली संपत्ती, आपले व्यवसाय, आपल्या जमिनी केल्या होत्या, त्या साऱ्यांनी त्यांच्या पश्चात हे सारं हडपून ते मोकळे झाले. ते दाद देत नाहीत. कोणी कितीही प्रेशर केलं तरीही त्यांना मिळालेली जी हरामाची संपत्ती असते ती ते काही केल्या परत करत नाहीत. त्या त्या वेळचे नेते, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माझ्या नजरेसमोर येतात आणि जेव्हा मी त्यांच्याकडे कटाक्ष टाकतो तेव्हा तेच की त्यांचा वक्त चांगला होता, अंत चांगला नाही, होत नाही. म्हणजे सुशीलकुमार शिंदेंनी अमाप समाप पैसे मिळवले, वर्षानुवर्ष ते सत्तेत होते, <coughs> कधी केंद्रात, कधी राज्यात, तर कधी मुख्यमंत्री म्हणून सतत सत्तेत असायचे. सुशीलकुमारांचा पैसा त्यांनाही ठाऊक नसेल की कुठे आणि किती ठेवलेला आहे. म्हणजे मला जर तो तोंडपाठ आहे तर त्यांना त्या पलीकडे ते माहिती असेल. पण ज्या सुशीलकुमार शिंदेंनी किंवा सुशीलकुमार शिंदे, विलासराव देशमुख जर आज हयात असते तर नक्कीच, किंवा सुशीलकुमार शिंदे हयात आहेत पण विलासराव देशमुख हयात असते किंवा सुशीलकुमार शिंदेंच्या पाठीमागे जर हे सरकार लागलं असतं तर नक्कीच या पद्धतीच्या नेत्यांची रवानगी तुरुंगात झाली असती. पैशांशिवाय या मंडळींना काही दिसत नव्हतं. आता ज्या तीन मुलींसाठी सुशीलकुमार शिंदेंनी पैसे मिळवले, कुठे आहेत त्या? Is Sushil Kumar happy? ते समाधानी आहेत ज्या मुलींसाठी आपण पैसे मिळवलेत? जरा डोकावून बघा, तुम्हाला नेमकं उत्तर लक्षात येईल. अगदी माझ्यासहित साऱ्यांसाठी हा चिंतेचा आणि चिंतनाचा विषय आहे.
अगदी अजितदादांकडे डोकावून बघा, आजहीच तुम्ही का मापसमाप पैसा आल्यानंतर थांबायला तयार नसलात तर ठीक आहे. सर्वसामान्यांचे आजचे दिवस कदाचित वाईट असतील, पण त्यांचे शाप मला भोवल्याशिवाय नक्कीच राहणार नाहीत. मित्र कसा असावा तर पुण्याच्या उल्हास पवारांसारखा. म्हणजे विलासरावांचा सर्वाधिक जिवलग मित्र पुण्याचे काँग्रेसचे नेते उल्हास पवार होते. आजही त्यांच्याकडे गाडी घ्यायला पैसे नाहीत. म्हणजे उल्हास पवारांनी त्या काळी ठरवलं असतं तर दर दिवशी किमान 1 कोटी रुपये कमावले असते, ज्याची आजची किंमत किमान 25 कोटी आहे. पण त्यांनी विलासरावांच्या नावाचा फायदा गैरफायदा कधीही करवून घेतला नाही. आणि असे राजकारणी, असे नेते खचित क्वचित असतात. विलासरावांचा एक PA होता किशोर शेलार, त्याचा त्या काळी पगार जेमतेम 25,000 रुपये होता. पण तो जेव्हा 95च्या आसपास निवृत्त झाला तेव्हा त्याची मालमत्ता 100 कोटींच्या घरात होती. अर्थात केवळ विलासरावच नाही, म्हणजे विलासरावांचा किशोर शेलार हा एकमेव PA नाही, तर त्यांच्या साऱ्या स्टाफनं असा गडगंज पैसा कमावला होता, कमावलेला आहे. आणि प्रत्येकाकडल्याच स्टाफनं किंवा त्या सत्तेसभोवताली जे असतात ते सारेच खूपच कमावून मोकळे होतात. या किशोर शेलारचं त्या वाडा मनोर भागामध्ये भलं मोठं फार्म हाऊस आहे, अतिशय देखणा बंगला आहे आणि मोठं फार्म हाऊस आहे. ते विकत घ्यायला माझा मित्र अलीकडे गेला होता, पण त्यानं तो विकत घेण्याचा तो निर्णय रद्द दोन कारणांसाठी केला. एक तर ते फार्म हाऊस वनजमिनीवर उभं आहे आणि दुसरं असं की त्यावेळी विलासरावांनी ते फार्म हाऊस त्या किशोर शेलारांच्या नावाने केलेलं होतं, ज्याच्यावर देशमुख कुटुंबीय केव्हाही हक्क सांगू शकतात. पण विलासराव गेल्यानंतर किशोर शेलारनं त्या पद्धतीची जी मालमत्ता विलासरावांनी त्याच्या नावावर केली होती, म्हणजे बांद्र्यात टोलेजंग इमारत असेल, अनेक फ्लॅट्स असतील किंवा या पद्धतीचे फार्म हाऊस असतील, त्यानं देखील इतरांसारखी ती मालमत्ता विलासराव गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला परत केलेली नाही. त्यामुळे माझ्या मित्रानं या दोन कारणांसाठी तो जो व्यवहार होता तो रद्द केला किंवा ते फार्म हाऊस घेण्याचं त्यांनी कॅन्सल केलं. मित्रांनो, विलासराव हे एक छोटंसं उदाहरण दिलं, पण सारेच सत्तेतले त्यांच्याकडे आज अमाप संपत्ती आहे, परंतु त्या संपत्तीचं कुठल्या किंवा कोणत्या क्षणी काय होईल सांगता येणार नाही. सत्तेसभोवताली जे सारे आहेत त्यांना एकच सांगणं आहे, मीडियानं स्वतः देखील त्या पद्धतीनं वागावं आणि इतरांना सांगावं की जेवढं पचेल तेवढंच खावं, अन्यथा तुम्ही कमवलेल्या काळ्या संपत्तीचं पुढे काहीही खरं नसतं. तुमची मुलं देखील ते सारी संपत्ती उद्ध्वस्त करून मोकळे होतात. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.